दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर कुंभनगरीत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भव्य जाहीर सभा पार पडली. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज त्र्यंबकेश्वर येथे करण्यात आला. सभेला भारतीय जनता पार्टीचे प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार, बाळासाहेब सानप, माजी आमदार वैभव पिचड, माजी मंत्री बबनराव घोलप, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमाताई हिरे, जिल्हाध्यक्ष सुनील बचाव, तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, शहराध्यक्ष तेजस ढेरगे, राजू पेहरे, राहुल आचारी, मुरलीधर दिवे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब बोडे, पुरुषोत्तम लोहगावकर यांसह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर शहरातील विविध आखाड्यांचे साधू महंतही या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, इगतपुरी नगर परिषदेतील भाजप उमेदवार तसेच इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कार्यकर्त्यांचीही मोठी हजेरी लाभली. या सभेत बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास घुले यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाने सभा उत्साहात पार पडली. त्र्यंबकेश्वर ही कुंभनगरी, या पवित्र नगरीचा सार्वजनिक विकास करायचा असेल, सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी भक्कम करायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भक्कम पाठिंबा द्या, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला केले.
आणि म्हणूनच मी सांगितलं, मला कोणावर टीका करायची नाही, कोणाच्या विरोधात मतं मागायची नाही, मला तुम्हाला मतं याकरता मागायची आहेत की तुमच्या स्वप्नातलं त्र्यंबकेश्वर तयार करण्याकरता मला या ठिकाणी प्रभू शिवशंकराचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तो आशीर्वाद तुमच्या मतांनी मला मिळणार आहे. या ठिकाणी कैलास घुलेजी असतील, आपली सगळी टीम असेल, यांच्या पाठीशी ताकदीनं मला उभं राहायचं आहे आणि आपण काय परिवर्तन घडवू शकतो हे मला दाखवून द्यायचं आहे. बंधू भगिनींनो, मगाशी गिरीश भाऊंनी सांगितलं, आम्ही सकारात्मक प्रचार करतो, आमचे विरोधक नकारात्मक प्रचार करत सांगतात की कुंभच्या नावावर तुमची घरं तोडणार, कुंभच्या नावावर तुमची दुकानं तोडणार. खरं म्हणजे मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की या ठिकाणी कोणालाही विस्थापित करण्याकरता आम्ही आलेलो नाही.
विस्थापना आपल्याला करायचीच नाहीये, स्थापना करणारे आपण लोक आहोत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना सोबत घेऊन विकास करायचा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण कुंभाच्या निमित्ताने पिण्याच्या पाण्याची योजना तर घेतली, पण ती बाराही महिने त्र्यंबकेश्वरच्या लोकांना चोवीस तास पाणी मिळेल एवढं पाणी या ठिकाणी आणण्याचा आपला प्रयत्न आहे. कुशावर्ताला स्वच्छ पाणी असलं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. इथले रस्ते हे चांगले राहिले पाहिजे, त्याच्यावर खड्डे पडू नये अशा प्रकारचे रस्ते झाले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा ही उत्तम असली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या सगळ्या प्रयत्नांकरता आपण हे काम सुरू केलं आहे. कारण मोदीजींनी सांगितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के लोक हे केवळ साडेतीनशे शहरांमध्ये राहतात. त्र्यंबक सारखे साडेतीनशे शहर आहेत, त्यात महाराष्ट्राची साडेसहा कोटी लोक राहतात. या साडेसहा कोटी लोकांकरता हे साडेतीनशे शहरं जर आपण सुधरवू शकलो, त्या ठिकाणी आपण जीवनमान उंचवू शकलो, तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमच्याकरता ही निवडणूक आहे. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्या शहराच्या भविष्याकरता, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याकरता आज या ठिकाणी एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं शहर घडवण्याकरता आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण भारतामध्ये ज्या शहराकडे लोकांचं लक्ष असतं, जिथे येण्याची प्रत्येक या ठिकाणी हिंदू समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, ते शहर तसं साजेसं झालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे.
भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांच्या विकासासाठी सातत्याने काम करत असल्याचं जिल्हाध्यक्ष सुनील बचाव यांनी आपल्या मनोगतात सांगितले. त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने सभा भव्य आणि उत्साहपूर्ण पार पडली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.